बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित कादंबरी राणीमाशी. प्रकरण तिसरे. मी आणि स्वाती चहासाठी कॅन्टीनवर आलो. इतक्यात समीर जोशी येतो. त्याने स्वातीसाठी नाश्ता बनवलेला. तिला घेऊन जावं म्हणून तो आलेला, पण माझ्याबरोबर स्वातीला पाहून त्याचा मूड गेला. त्यानं मनातली गोष्ट मनातच ठेवली. त्याचं वागणं माझ्या लक्षात आलं. मी स्वातीला बोलून दाखवलं. तिनं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. जोशाला मी खाजगीत विचारलं. जोशा ओशाळला. तू बरोबर ओळखलंस म्हणून कबुली दिली. मी बायकोला फराळ करायला सांगितला होता. स्वातीला नाश्त्यासाठी घेऊन जाणार होतो, पण तुला पाहून माझा मूड गेला. समीर जोशी मी एकटा असलो की खूप चांगला वागतो, पण स्वाती आली की चिडतो, नीट बोलत नाही. एकदा जोशीनं स्वातीला लांब लचक चिठ्ठी लिहिलेली, मला आई वडील नाहीत, मी अनाथ आहे वगैरे. मी जोशाला विचारलं, अशी चिठ्ठी लिहून तू सहानुभूती मिळवतोयस? मीही स्वातीला चिठ्ठ्या लिहायचो, स्वातीही आम्हाला चिठ्ठ्या लिहायची. दोघात तिची कधी गोची व्हायची, कधी माझी व्हायची, तर कधी जोशाची. स्वाती, तू खूप सुंदर आहेस. मी सुंदर नाही हे मला माहीत आहे. मला सुंदर दिसतेस त्याचं काय? सौंदर्य हे बघणाऱ्याच्या दृष्टीत असतं. माझ्या दृष्टीपेक्षाही तू जास्त सुंदर आहेस. सौंदर्य म्हणजे देहाचं केवळ विलोभनीय रूप नव्हे. मी स्वातीजवळ पूर्ण अशरीरी होतो, तरीही तिला पकडतो. ती नको म्हणते, मी का म्हणतो. ती नको नको म्हणजे नको म्हणते. प्रत्येक शरीराचा एक ठरलेला सनातन नकार असतो. तू क्षणभर माझ्याकडे बघ, क्षणभर दुसरीकडे बघितलं तर काय बिघडलं? तुला या क्षणाचं काहीच का मोल वाटत नाही? बरं बाबा, डोळे भरवून घे. होय, मला तुला डोळ्यांत साठवून ठेवायचंय.
स्वाती, मी लिहू शकतो पण जगू शकत नाही. मी माझ्या कथा कादंबऱ्यात चांगला नायक निर्माण करू शकतो, खलनायकही. कागदाचं जग मला चांगलं कळतं, पण मातीवर माझे पाय लडबडतात. माझ्या कादंबरीतील नायिका तूच आहेस. तिथं तू लेखणीतून येतेस, ओळी ओळीत वावरतेस. तिथं मला हवा तेव्हा चिमटा घेऊ शकतो. तिथं तू निर्जीव असतेस, तितकीच एक सजीव भावना. आता गेलं पाहिजे. बसले की मोहही होतो. तुझा आग्रह टाळता येत नाही. मग खूप वेळ झालाय, उद्या वेळेवर येईन. 5 मिनिटं थांब. 5 मिनिटानंतर जाणार, अगदी निरोप न घेता. चालेल, पण ही 5 मिनिटं माझी. ठीक आहे. चष्मा काढ, मला तुझा पूर्ण चेहरा पाहायचा आहे. असं वेड्यासारखं काही बोलायचं नाही हं. चष्मा काढ, नाहीतर ओढून घेईन. काय हा वेडेपणा? मला या वेडेपणात जगायचंय. ही एक उदात्त भावना आहे. ती जगायलाही सांगेल आणि मरायलाही. ती खूपच प्रबळ असते. स्वातीच्या जाण्यानं मी दुःखी होतो. निरोप किती निष्ठूर असतो तरीही तो घ्यावा लागतो. माझ्या ओठातील भाषा तिच्या नजरेत गवसते. Okay, bye. नाही, थांब, आता शक्य नाही. मी आज स्वप्नात येणार आहे. दार खिडक्या बंद करून झोप. मला जाऊ दे रे. आज तू लवकर जातेस, माझ्यावर अन्याय करतेस. कितीही कंपनी दिली तरी तू ओरडतोसच. माझी अवस्था अशी आहे. स्वातीला निरोप देतो. ती देहानं दूर जाते, परत उद्या येईल. आता गांधी मैदानाजवळ गेली असेल. यावेळी ती हुतात्मा बागेजवळ गेली असेल. गर्दी पार करत असेल. हवेनं तिच्या बटा वाऱ्यावर थुई थुई नाचत असतील. थोड्याच वेळात ती घरी पोहोचेल. मी मात्र इथं तिच्या सहवासातले क्षण मनाशी धरून. जाताना तिला म्हणालो, तुझा हातरुमाल ठेवून जा. ती चिडते. इतक्या जिवंत आठवणी असताना हातरुमालाची काय गरज आहे? उद्या आपण भेटणारच आहोत ना? मला तिचं उत्तर आवडत नाही. तिला कसं सांगावं, माणूस केवळ आठवणीवरच जगू शकत नाही. विरहात या आठवणी सोबतीसारख्या असतात, पण अशावेळी आपल्या जीवाभावाच्या माणसाच्या चिठ्ठ्या, फोटो, हातरुमाल जर जवळ असला तर आपला एकाकीपणाही श्रीमंत होतो. जो हातरुमाल स्वातीच्या गालावरून फिरतो तो गालाशी धरताना मन बेभान होतं.
स्वाती, तुझी आठवण झाली की मी तुझ्या चिठ्ठ्या वाचतो. मी तुझं साहित्य वाचते. मी मनोमन सुखावतो. स्वातीचा निरोप घेतानाचा चेहरा आठवतो. तिने खांद्यावर मारला मार आठवतो. स्वाती, तुझं वेड मला हैराण करतं. तू माझ्या हरेक श्वासातलं सौंदर्य आहेस. एक मिनिट म्हणून तुझं पाणी प्यायला जाणंही अस्वस्थ करतं. तू खाली मान घालून बसलीस ना की मी उतावीळ होतो. तुझा चेहरा सतत माझ्याकडे असावा. तुला माहीत आहे, सूर्यफूल सतत सूर्याकडे तोंड करून फुललेलं असतं. तू माझ्यासाठी सूर्यफूल होशील? आता परीक्षा जवळ येते. अभ्यासाला लागलोय, पण अभ्यास होत नाही. तुझ्याच आठवणी येतात. एखादं पान वाचतो न वाचतो तोच तुझे पाय अक्षरा अक्षरात दिसू लागतात. माझ्या हातात पुस्तक असतं, मी एक एक पान वाचत असतो. मन मात्र पुस्तकात नसतं. ते कधीच दूर पळालेलं असतं तुझ्या आठवणींबरोबर. थोड्या वेळानं कळतं की आपण अभ्यास करीत आहोत, पण काय वाचलं तेच कळत नाही. वाचलेलं लक्षात राहत नाही. आता नव्यानं ते प्रकरण वाचलं पाहिजे. अभ्यास होत नाही. तोच तो वृक्ष अभ्यास. त्या वृक्ष अभ्यासापेक्षा तू किती रम्य आहेस. पुस्तक हातात घेतो, पान उलटतो, प्रत्येक ओळीतल्या अक्षरावर दवागत तुझेच हसरे ओठ खुणवत असलेले. ती वृक्ष अक्षरं बाजूला पडतात आणि अलगदपणे तू ओठभर होतेस. अभ्यासात मन लागत नाही, मनाची एकाग्रता होत नाही, पण तुझ्या आठवणीत समाधी लागते. हमरस्त्यावर देखील तुझ्या आठवणीत तल्लीन होतो. अशा प्रिय आठवणी बाजूला हटवता येत नाहीत. आपोआपच हातातलं पुस्तक फुल गळावं तसं गळून पडतं. पुस्तक छातीवर आणि नजर गलोली गत ताणलेली. अशा वेळी तू कुठेही असशील पण माझ्या मनात येतेस. तुझ्या आठवणीत जगताना जी धुंदी येते ती फुलागत नाजूक असते. मनातून तुला घालवणं शक्य नाही. तू म्हणाली होतीस की माझा चेहरा कोरा आहे, पण ते खरं नाही. तुलाही दिसलं नाही ते विलोभनीय लावण्य मला तुझ्या चेहऱ्यात दिसतंय. तुझ्यामुळं मला मन आहे, मी अस्वस्थ होतो, माझी झोप उडते हे कळलं. तुझ्यामुळे मला दुसरं अदृश्य आयुष्य गवसलं. आता परीक्षा जवळ येते. तू तर मनातून जात नाहीस. तू माझ्या मनातून नाहीशी झाल्याशिवाय मला काहीच करता येत नाही. माझी अवस्था कैद्यासारखी झाली आहे.
तू यावेळेला उत्तीर्ण झाला पाहिजेस. कसं शक्य आहे? अभ्यास का करत नाहीस? सारखी तुझीच आठवण येते, त्याला मी काय करू? हा वेडेपणा सोडून दे. नाही ग, नाही. माझी अवस्थाच अशी आहे. अभ्यास करतो, वाचतो, पण त्यानंतर तुझाच विचार करू लागतो. वाचल्यानंतर काय वाचलं याचा विचार करण्यापेक्षा मला तू आठवतेस. वाचलेलं सगळं पुरासारखं ओसरून जातं. आता मी काय काय करू सांग? तू उत्तीर्ण होण्यासाठी मी काय करू सांग? मला अभ्यास शक्य नाही. मी ऐकून घेणार नाही. मी खरं ते सांगितलं. मी तुझ्याशी भांडणं देखील बंद केलंय. तू भांडलीस की वैतागतो आणि माझा अभ्यास बुडतो. तू चांगलं वागलीस की फुलतो आणि माझा अभ्यास बुडतो. मग आता काय करायचं? जैसे थे. आयुष्य वेगळं असतं, मैत्री वेगळी असते. तू तू करिअरकडे लक्ष दे. तू मोठा झाला पाहिजेस. तू उगीच वेड्यासारखा बडबडतोयस, मी हे होणार, मी ते होणार, पण करत मात्र काहीच नाहीयेस. मी मोठाच आहे, ते मला माहीत आहे. आता खूप अभ्यास केला पाहिजे, खूप वाचन केलं पाहिजे, खूप लिहिलं पाहिजे. ही कोंडी फोडली पाहिजे, नंतर आपण संपून जाऊ. स्वाती, तुझ्या आठवणीनं मला वेढून टाकलंय. तू विषागत भिनली आहेस माझ्या अनुरेणूत. ही रात्र अन भोवताली निर्जीव ग्रंथ. तू एखाद्या कवितेतून सजीव होऊन ये. तुझ्या पाऊल खुणा होण्यासाठी माझी अक्षर आतुरलेली आहेत. तू माझ्या ओळी ओळीत आहेस. तुझ्याशिवाय मी म्हणजे शून्यच. तुला माझ्यातून वजा केलं तर माझ्या आयुष्याला अर्थच राहणार नाही. तुझ्यामुळं माझ्या जगण्याला सुंदर निमित्त मिळालं आहे. माझ्या मरण्याचंही तूच निमित्त असशील. इतकं सुंदर मरण मला मिळेल का? खरंच मला प्रश्नपत्रिका सोडवण्यापेक्षा तुझ्यावर लिहायला सांगितलं तर एक महाकाव्य लिहून होईल. तुझ्यावर किती लिहावं तेवढं थोडंच आहे. प्रत्येक वेळी तुझ्या सहवासात आयुष्याला एक नवी पहाट मिळते. तुझी प्रत्येक भेट आयुष्याला अमृताचे ओढ देऊन जाते. तुझा प्रत्येक निरोप पुन्हा तुझी भेट होईपर्यंत मरणालाही थांबायला सांगते. तुझा स्पर्श माझ्या शरीरात स्वर्ग रचतो. स्वाती, तुझ्याविषयी किती बोलू, किती लिहू, तरीही तू संपत नाहीयस. तू तू एक अतृप्त तहान आहेस.
उद्या काय करणार? मला खूप कामं आहेत. मला भेटून जा. शक्य नाही होणार. मला उद्याचा दिवस जड जाईल. म्हणजे एखादा दिवस भेटलं नाही तर काय आभाळ कोसळणार आहे? आपण दुसऱ्या दिवशीच भेटणार असतो. एवढं अस्वस्थ कशाला व्हायचं? तुला ते कळणार नाही. माझ्या जागी तू असायला हवी होतीस म्हणजे समजलं असतं. मला कळतंय ते. प्रत्येकाला व्यक्त करता येतं असं नाही. तू प्रत्येक गोष्टी बोलून दाखवतोस. काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. कधी बोलायची इच्छा असते पण बोलता येत नाही. कधी बोलणंच शक्य नसतं. मला हे कळत नाही. माझं नशीब. स्वातीचं कपाळावर मारून घेणं किती विलक्षण वाटतं. तिचं हसणंही गोड, चिडणंही. स्वाती, तुझ्याजवळ अभ्यास संपतो, आयुष्य संपतं, मीही. आज काय झाले तुला? काही नाही. मग बोलत का नाहीस? काय बोलू? रोज काय बोलत असतेस? रोज तूच तर बोलत असतोस. आज तू बोल. काय बोलू? अशी दगडागत मुकी का? एक घनघोर अबोला. तिचं अबोल रूप मला असह्य करतं. वाटतं तिनं मन भरून बोलावं. मी तिला माझी कविता वाचून दाखवतो. या कविता वाचताना तुझी तुला भेट होते का? ती म्हणायची, यातली स्वाती मी नाही, मी तुझ्या स्वप्नातली स्वाती आहे. ती माझ्यापेक्षा खूप सुंदर आहे. मी सामान्य स्त्री आहे. ही स्वाती खूप सार्वजनिक आहे. ती ती तुझी असली तरी अनेकांना आपलीच वाटते. या अनेक डोळ्यांची मला भीती वाटते. मला तुझ्या संवेदनक्षम काळजाची भीती वाटते. तुझ्या स्वप्नात मी देहाविना किती दिवस राहू? माझा देह तडफडतोय. स्वप्न आणि देहाची फारकत करता येत नाही. देहाचं अपुरेपण आपण स्वप्नात पूर्ण पाहतो. पूर्ण देह न पूर्ण स्वप्न या कल्पनेवर तुला एक चांगली कविता लिहिता येईल. निदान या विषयावर आपल्याला मागंपुढे एखादी कविता करायची याची नोंद करून तरी ठेव. स्वाती बोलू लागली की माझ्या अनुभवांना भरती येते. ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात. स्वाती मला सतत जवळ हवी असते, पण ते शक्य नाही. तिला वेळेवर परतलं पाहिजे, नाहीतर घरचे ग्रह फिरतील. माझ्या सर्व मित्रांना माझा मुक्काम माहीत झाला आहे. त्यांना मी भेटलो नाही तर ते समजतात की मी स्वातीजवळ आहे. काही काम निघालं तर ते स्वातीला शोधत येतात आणि मी सापडतो.
शाळेची सहल आठवते. किल्ल्यावर तिचं नाव लिहिलेलं आठवतं. परवा किल्ल्यात गेलो होतो. दगडाच्या काळजावरही मी स्वातीचं नाव लिहिलं, आपलं प्रेम चिरकाल राहावं म्हणून. प्रत्येक माणसात काळा कभिन्न पाषाण असतो. हा पाषाण शिल्प व्हायला कळीगत उत्सुक असतो. या पाषाणपणाला उशाप देणारा स्पर्श हवा असतो. स्वातीनं माझ्या हातावर पेननं रेघा ओढल्याचं आठवलं. मी नको म्हणालो. मी जितक्या वेळा नको म्हणालो तितक्या वेळा तिनं रेघा ओढल्या. या रेघोट्या आठवणींचं काळीज घर होतात. झोप लागेपर्यंत तीच असते मनासमोर, झोपेत, स्वप्नात. जागा झाल्या झाल्या या आठवणी मनाचा ताबा लगेच घेतात. प्रवाशांनी बसमध्ये जागा पकडावी ना तशा. आठवणींचा संन्यास घेणं अवघड. मी स्वातीचं उष्ट खाल्लं. ती म्हणाली, काय माणूस आहे. मी तिच्या हातांचं चुंबन घेतलं. ती म्हणाली, काय माणूस आहे. मला तिच्या बोलण्याचा अर्थ उमगला नाही. एवढं खरं की ती एकदा म्हणाली होती, आपण आपल्या जवळच्या माणसाचं उष्ट खातो. तिला तिला एवढं कळलं तरी खूप. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.